माझं नाव आर्या कुलकर्णी आहे. मी आज तुकाराम महाराजांबद्दल बोलणार आहे. तुम्हाला तुकाराम महाराजांचं पूर्ण नाव माहिती होतं का? मला पण नव्हतं माहीत, पण मला आज कळलं. तुकाराम महाराजांचं पूर्ण नाव तुकाराम बोलोबा आंबिले असे आहे. तुकाराम महाराजांचा जन्म देहू या गावी वसंत पंचमीला झाला. संत तुकाराम हे वारकरी संप्रदायाचे जगद्गुरू म्हणून ओळखले जातात. म्हणून अजूनही वारकरी हे कीर्तनाच्या शेवटी म्हणतात, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय, तुकाराम महाराज की जय. तुकाराम महाराज हे पंढरपूरच्या विठोबांना खूप मानायचे. ते विठ्ठल भक्त होते. तुकारामांचे अभंग खूप लोकप्रिय आहेत. संत तुकारामांनी आपल्या अभंग व कीर्तनातून समाज सुधारण्याचे काम केले. संस्कृत भाषेतील श्लोक तुकारामांनी लोकांना साध्या भाषेत समजवून सांगितले, म्हणून खूप लोकांनी त्यांना त्रास दिला. त्यांनी लिहिलेले अभंग गाथा इंद्रायणी नदीत बुडवली, पण लोक त्यांना खूप मानायचे. म्हणूनच दरवर्षी तुकाराम महाराजांची पालखी देहू ते पंढरपूर जाते व यामध्ये लाखो वारकरी सहभागी होतात. हरिओम.
हरिओम. माझं नाव विनायक समीर कोपरकर आहे. मी केशवान पब्लिक स्कूल या शाळेत शिकतो आणि मी सहाव्या वर्गात आहे. लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगी साखरे सारवा, मुंगी साखरे सारवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा. ऐरावत थोर, ऐरावत रत्न तोला, त्याशी अंकुशाचा मार. लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा. ज्याचे अंगी मोठेपण, ज्याचे अंगी मोठेपण, तया यातना कठीण, तया यातना कठीण. लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा. तुका म्हणे तुका म्हणे जाणा, तुका म्हणे जाणा, व्हावे लहान उनी लहान, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा. मुंगी साखरेचा रवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.